MAHUR तालुक्यात सर्वात मोठी बाजारपेठ व ग्रामपंचायत असलेल्या वाई बाजार येथील ग्रामपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित खान आणि बेहरे पॅनलने शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख ज्योतिबा खराटे यांच्या शिवसेना ठाकरे प्रणित गावकरी पॅनलचा धुव्वा उडविला. MAHUR पंचायत समितीचे माजी सभापती तथा वाई बाजारचे माजी उपसरपंच उस्मान खान चांद खान पठाण यांच्या जादुई करिश्म्याने अखेर इथली निवडणूक एकतर्फीच झाली. एकोणवीस सप्टेंबर रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहात मतमोजणी झाली. त्यात हाजी उस्मान खान यांच्या यांच्या खान आणि बेहरे पॅनलने तेरापैकी तब्बल नऊ जागा पटकाविल्या. सीताराम दामा मडावी या सरपंच पदाच्या त्यांच्या उमेदवाराने मोठ्या फरकाने विजय संपादन केला. वीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता वाई बाजारचे ग्रामविकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीमध्ये ग्रामस्थांच्या वतीने नवनिर्वाचित सर्व सदस्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना पॅनल प्रमुख हाजी उस्मान खान चांद खान पठाण यांनी गावाच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेण्याचे अभिवचन दिले. नवनिर्वाचित सदस्य कैलाश बेहेरे यांनी वाई बाजार येथील मतदारांसह निवडणुकीत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करणाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
गावकरी जनतेचं मी विकास केला, लोकांना भेदभाव नाही केला, म्हणून लोकांनी मला भरघोस मताने निवडून दिलं. मी त्याचे खूप खूप आभारी आहो.
पाच वर्षात काही आता जी कामं राहिली
ते पूर्ण करीन मी, याच्यामध्ये भेदभाव करणार नाही. सगळे मत दिलेले माझे, नाही दिलेले माझे, मताचा अधिकार सगळ्याचा आहे, त्यांनी कोणालाही द्यावं, त्याच्याशी माझं काही दुमत नाही. मी सरपंच झालो, मी सगळ्या गावाचा काम विकास करण्यासाठी झालेला आहो.
सरपंचही भरघोस मताने निवडून आले. नाव सांगा तुमचं.
सीताराम दामा मडावी.
किती वर्षापासून राजकारणात आहात?
मी त्र्याऐंशी पासून राजकारणात आहो.
MAHUR तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सत्तावीस हजार चौवेचाळीस मतदारांपैकी एकवीस हजार नऊशे चौपन्न एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के एवढ्या मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. नायब तहसीलदार व्यंकट गोविंदवार व राजकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी मतमोजणीचे कर्तव्य चोख बजावले. पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, अण्णासाहेब पवार, संजय पवार, श्रीधर जगताप व पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याची जबाबदारी पार पाडली.
त्यावेळेसचं आपलं स्टेटमेंट फार महत्वाचं आहे की क्लीन स्वीप, या याचा आधार काय होता?
याचा आधार असा होता की आम्ही मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात जेवढ्या योजना राबवल्या आणि वैयक्तिक लाभाच्या योजना राबवल्या त्या आमच्या कामी पडल्या. मतदारांपर्यंत आम्ही पोहोचलो. मतदारांच्या मतदारांना विश्वास पटवून देण्यात आम्ही यशस्वी ठरलो आणि त्याच भरोशावर आम्ही हे सांगू शकलो की यावेळेसही क्लीन स्वीप होईल.
हे तर तुमचा उत्साह, तुमचा कॉन्फिडन्स म्हणून हे विचारतो.
मतदारांना जेव्हा आम्ही प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेस आम्ही प्रत्यक्ष त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटत होतो, एकांतात भेटत होतो, डोअर टू डोअर भेटत होतो, त्यावेळेस मतदारांनी आम्हाला अशी आश्वासक अशी भाषा वापरून आश्वासक अशी उत्तरे दिली. त्यामुळं आम्हाला एवढा कॉन्फिडन्स होता की नक्कीच आम्हाला तेराच्या तेरा सीटा मिळणार. पण दुर्भाग्य असं झालं की आमच्या चार सीटा या थोड्याशा मताने पडल्या आणि नऊ सीटा आल्या. ते चार जरी विरोधी पार्टीचे आले असतील तरी ते आमचेच आहेत, आमच्यासोबतच राहतील, आम्ही आमचे सहकारी म्हणून राहतील. आम्ही तेरा जण प्लस सरपंच आम्ही गावाच्या विकासासाठी नेहमी प्रयत्नशील राहू.
आपल्याला भावी कार्याशी कार्यासाठी शुभेच्छा देतो.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.